नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता सुरुवात होत आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या आपल्या गुरुवारची. हिंदू धर्मामध्ये वर्षातील 12 महिने विशेष महत्त्व असतात. वर्षातील महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे आपला मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजेचे विशेष आपले महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धनधान्य सुख समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर जाणून घेऊया या वर्षी यंदा किती गुरुवार येत आहे, या व्रताचे नियम काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे हे व्रत करत असतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत केलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापन करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे. तर या दिवशी हे व्रत सुरू करावे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 2024 5 डिसेंबर, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 2024 12 डिसेंबर, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार 2024 19 डिसेंबर, चौथा मार्गशीर्ष गुरुवार 2024 26 डिसेंबर. तर मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी ही अशी आपण पूजा करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पूजा कशी करावी हे आज आपण बघणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश स्थापन करावा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी. त्यानंतर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी लक्ष्मी समजून तिला सजवावे. दागिने गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे सुद्धा मिळतात. मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असावे. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा वाचावे. देवीची आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे व ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनीला बोलावून हळदी कुंकू करावे आणि शेवटी महालक्ष्मीची आरती करावी. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या दिवशी या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कुणाला काही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यातील म्हणजे आपली मासिक धर्म आला असेल तर व्रत करायला जमले नसेल तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावी व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.